आज आपण संक्रांत स्पेशल तिळाची वडी पाहतोय, ती सुद्धा बिना पाकाची. पाक न करता तिळाची वडी बनवूयात, कारण बऱ्याच जणांचा पाक चुकतो, मग वडी फसते. तर त्यासाठी अगदी सोपी पद्धत आहे बघा. तीळ इथे गावरान तीळ वापरायचा. गावरान तीळ हा थोडासा मळकट रंगाचा असतो, पण तो खायला उत्तम असतो. शक्यतोवर तुम्हाला गावरान तीळ मिळाला तर घ्या, नाहीतर पॉलिश तीळ घेतला तरीही चालेल, पण मिळत असेल तर गावरान तिळाचाच वापर करा. इथे आपण 1 वाटी पांढरे तीळ आणि 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. सुरुवातीला तीळ भाजून घेऊयात. तीळ भाजताना जाडबुडाची कढई घ्या आणि भाजताना लो टू मीडियम फ्लेमवरती भाजा. अगदी गॅसची फ्लेम हाय करू नका, नाहीतर काय होते, तीळ पटकन भाजल्या जातात आणि ते जळतात. तीळ जर करपले तर मग वडीला करपट वास लागतो. म्हणून तीळ भाजताना गॅसची फ्लेम मंद ठेवा. मंद आचेवरती शांत सतत चालवत तीळ भाजायचे, कारण या वडीमध्ये जास्त इन्ग्रेडियंट घातल्या जात नाहीत आणि याच्यामध्ये तिळाचा जो स्वतःचा जो एक फ्लेवर असतो, ती जी चव असते ती उभारून आली पाहिजे. म्हणून तीळ भाजताना सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवा. तर बघू शकता 3 ते 4 मिनिटं झाली, तिथे मी मंद गॅसवरती तीळ भाजून घेतलेले आहेत. मस्तच तीळ भाजले हे कसं ओळखायचं, तर तीळ असे चटकायला लागतात, म्हणजे असे फुटतात बघा, ते असे पॉपकॉर्न सारखे. तर समजायचं तीळ हे व्यवस्थित भाजल्या गेलेत. चला काढून घेऊयात. आता त्याच कढईत आपण घेतलेले 1 वाटी शेंगदाणे सुद्धा भाजूयात. शेंगदाणे घातल्यामुळे तिळाच्या वडीला छान अशी एक चव येते, खूप छान असं एक बाइंडिंग येतं आणि वडी ही सॉफ्ट लागते. आता इथे जर तुम्हाला या वडीमध्ये शेंगदाणे घालायचे नसतील, नुसतं तिळाचीच वडी बनवायची असेल तर मग तीळ हे 2 वाट्या करा, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. पण याच्यामध्ये शेंगदाणे जर घालाल ना, वडीला खूप छान चव लागते बघा. घालत नसाल तिळाच्या वडीमध्ये शेंगदाणे तर एकदा नक्की घाला, खूप छान चविष्ट अशा वड्या बनतात. आणि तुम्ही शेंगदाणे घालून तिळाच्या वड्या बनवता का, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बघू शकता शेंगदाणे सुद्धा छान असे भाजले गेलेत. तुम्हाला जे सालं काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता, मी काढत नाही, तसेच ठेवते, कारण गुळच घालणार आहे तर कलर त्याचा नक्कीच तांबूस येतो, तर काही फरक पडत नाही. फ्लेवरसाठी इलायचीसुद्धा आपण शेंगदाण्यासोबत बारीक करून घेतली, तीळसुद्धा बारीक करून घेतले. दोन्ही जिन्नस आता एकत्र करून घेऊयात. ही आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची, म्हणजे ऐनवेळी आपली तारांबळ उडणार नाही. चला आता हे झालंय, तर आता सेम कढईमध्ये आपण गूळ घालूयात. तर आता गूळ किती घ्यायचा, तर जेवढे तीळ आणि शेंगदाणे घेतले म्हणजे 2 वाट्या झाले ना, 1 वाटी तीळ 1 वाटी शेंगदाणे, तर त्याला 2 वाट्याच गूळ घ्यायचा, म्हणजे समप्रमाणात.
कढईत सुरुवातीला छोटे 2 चमचे तूप घालून घेते. तूप घातल्यामुळे गुळाला मेल्ट व्हायला सोपं जातं आणि सोबतच तो एक सॉफ्ट असा त्याचा एक पाक बनतो. पाक तर इथे आपल्याला बनवायचाच नाही, पण जे त्याचं वडीचं एक टेक्स्चर येतं ते असं सॉफ्ट येतं. ज्या वाटीने तीळ घेतले होते त्याच वाटीने आपण गूळ इथे मोजून घेतलाय. 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे, त्याला 2 वाटी गूळ. बघू शकता गूळ छान असा मेल्ट झालाय बघा. लो टू मीडियम फ्लेमवरती मी याला सतत असं मॅश करत केलं. तुम्ही जर गूळ हा किसून घेतला तर आणखीनच लवकर होईल. गूळ तुम्ही इथे कुठलाही वापरू शकता, चिक्कीचा किंवा तो सेंद्रिय गूळ येतो तो सुद्धा वापरू शकता किंवा असा एक केशरी रंगाचा गूळ येतो तो सुद्धा वापरू शकता. चवीमध्ये फरक पडणार नाही, फक्त रंगामध्ये फरक पडेल. बघू शकता गूळ छान असा मेल्ट झालेला आहे. गूळ या स्टेजला आला, असं बबल्स यायला लागले याच्यावरती की लगेच याच्यावरती आपण जे बारीक करून तीळ आणि शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवलं ते घालून घ्यायचं. इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे करायचा नाहीये. बस या स्टेजला ही पिठी याच्यामध्ये घालून घ्यायची. तुम्ही जर शेंगदाणे वाटताना इलायचीची त्याच्यामध्ये कूट केलं नसेल तर या स्टेजला इलायचीची पावडर तुम्ही घालू शकता. तर आता आपल्याला पटकन हे करायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद केली बघा मी. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही गॅस बंद केला तरीही चालेल. आणि आता आपण हे सर्व मिळून घेऊयात. सुरुवातीला तुम्हाला हे सुकं सुकंसं वाटेल, पण जसं जसं आपण मिळवू ना तर व्यवस्थित हे मिळलं जातं आणि याचा एक असा गोळा तयार होतो. प्रमाण व्यवस्थित आहे, परफेक्ट आहे. सांगितलेल्या सगळ्या स्टेप लक्षात ठेवा. मी व्हिडिओ कुठंच स्किप करत नाहीये आणि पॉजसुद्धा तुम्ही करू नका, म्हणजे सगळ्या तुम्हाला प्रत्येक स्टेप लक्षात येईल आणि वड्या करताना तुमची चूक होणार नाही. बघू शकता व्यवस्थित आपण हे मिळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे 2-3 सेकंदासाठी असं ज्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे, कारण कढई गरम आहे. मी इथे गॅस बंद केला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, हे 1-2 सेकंद असं मिळून घेतलं की लगेच एखाद्या प्लेटला तूप लावलेल्या प्लेटला तूप आधीच लावून घ्यायचं बघा, त्याच्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्हाला टेक्स्चर लक्षात आलंच असेल की वडी व्हायसाठी हे सेट आहे. या स्टेजला आलं की पटकन हे काढून घ्यायचं. हाताने चटका लागत असेल तर हाताने करू नका, मला सवय आहे त्यामुळे थोडंसं चटके लागले तरी सहन होतात, पण बरेच जण नवशिके असतात त्यांना खूप जास्त चटका लागतो, तर त्यांनी असं वाटीने करायचं. बघू शकता एखादी प्लेन वाटी घ्या किंवा स्पॅच्युला, त्यांनी सुद्धा असं करू शकता. स्टीलच्या वाटीला खालून तूप लावायचं शेवटी आणि मस्त असं याच्यावरती फिरून घ्यायचं. याने काय होतं, याच्यावरती एक चकाकी येतं, एक शाईन येतं. आणि आता हे 1-2 मिनिटासाठी आपण साईडला ठेवूयात. फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही. 1-2 मिनिटं असंच बाजूला ठेवा आणि लगेच याला असे काप करून घ्या. म्हणजे याला जे आपण ज्या शेपमध्ये वड्या करायच्या आहेत तसं कट करून घ्या. हे जर पूर्ण थंडगार झालं की मग वड्या पडणार नाहीत, त्याला व्यवस्थित आकार येणार नाही, म्हणून थोडंसं गरम गरम असतानाच असं याला कट लावून घ्या. आता इथे बघा, तुम्ही चौकोनी वड्या करू शकता किंवा मग शंकरपाळ्यांसारख्या करू शकता. मी चौकोनीच बनवते, छान दिसतात संक्रांतीच्या वड्या अशा चौकोनी, छोट्या मोठ्या तुम्ही हव्या तशा साईजमध्ये करू शकता. अगदी घरी तिळगुळ असेल म्हणजे हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल तर त्या दिवशी 10 मिनिटात ह्या वड्या तयार करू शकता तुम्ही. एवढ्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. द्यायलाही सोप्या, हळदी कुंकवाला बायका घरी आल्या की मस्त द्यायला सोप्या आहेत. काही जास्त वेळ नाही, काही जास्त इन्ग्रेडियंट नाही, ना पाक करायची झंझट, ना कुठलं जास्त मार्केटमधून सामान आणायची काम नाही आहे. अगदी घरच्या वस्तूंमध्ये, घरच्या साहित्यामध्ये कमी वेळेत बनणाऱ्या तिळगुळाची वडी बनवून तयार आहे. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मला पूर्ण विश्वास आहे आजची ही बिना पाकाची अगदी सोपी तिळगुळाची वडी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. ह्या वड्या पूर्णपणे थंड झाल्या की एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये किंवा कुठल्याही स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या. त्या 4 ते 5 महिनेही खराब होत नाहीत, कारण याच्यामध्ये आपण नाही दुधाचा वापर केला आहे, नाही पाण्याचा वापर केलेला आहे. त्यामुळे ह्या वड्या 5-6 महिने आरामात टिकतात, पण एवढे दिवस चालतच नाही, लवकर संपून जातात, कारण खायला तेवढ्याच खुसखुशीत आणि चविष्ट बनलेल्या आहेत. मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघू शकता, अगदी जिभेवर टाकताच विरघळेल अशाच वड्या झालेल्या आहेत. घरामध्ये वयस्कर मंडळी असतील तरीसुद्धा ते आरामात या संक्रांतीला तिळगुळाचा आस्वाद जरूर घेऊ शकतात. जर तुम्ही या पद्धतीने ह्या तिळगुळाच्या वड्या बनवल्या तर मग नक्कीच बनवा तिळगुळाची वडी आणि तुम्हाला कशी आवडली मला नक्की सांगा. सर्वांना स्वातीज रेसिपीकडनं तीळ संक्रांतीच्या भरपूर गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर नमस्कार.